तर आता आपण पुढचा प्रश्न बघूया. एका आयताची लांबी तीन एक्स वजा एक सेमी व रुंदी दोन एक्स वजा दोन सेमी असून त्याची परिमिती चौऱ्याहत्तर सेमी आहे, तर आयताचे क्षेत्रफळ किती? तर आपल्याला आयताची लांबी एक्स मध्ये आणि रुंदी पण एक्स मध्ये दिली. आणि काय विचारले? तर आयताची परिमिती, परिमिती पण दिली. तर काय विचारले? आयताचे क्षेत्रफळ विचारले. आपल्याला आयताचे क्षेत्रफळ विचारले. आयताचे क्षेत्रफळ म्हणजे काय? लांबी गुणिले रुंदी. तर आपल्याला पहिल्यांदा एक्स ची किंमत काढावी लागणार आहे आणि ती किंमत लांब इथं लांबी आणि रुंदीच्या इक्वेशनमध्ये ठेवून किंवा समीकरणात ठेवून आपल्याला लांबी आणि रुंदीची किंमत काढावी लागणार आहे. तर पहिला आयताची परिमिती, आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी म्हणजे काय? तीन एक्स वजा एक अधिक दोन एक्स वजा दोन. तर आयताची परिमिती किती दिली आहे त्यांनी? चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर बरोबर दोन कंसात तीन एक्स आणि दोन एक्स किती येणार? पाच एक्स वजा दोन वजा एक वजा तीन. चौऱ्याहत्तर बरोबर किती येणार? पाच दोन्ही दहा एक्स वजा तीन दोन्ही सहा येणार. वजा सहा इकडे गेल्यावर काय होणार? अधिक सहा, म्हणजेच काय येणार? दहा एक्स बरोबर चौऱ्याहत्तर अधिक सहा. दहा एक्स बरोबर चौऱ्याहत्तर अधिक सहा किती? ऐंशी. म्हणजेच काय? एक्स बरोबर शून्यला शून्य कट झाले, एक्स बरोबर किती आलं? आठ आलं. म्हणजे एक्सची किंमत किती आली? तर आठ आली. आता त्याच्यावरून मी काय करणार? लांबी काढणार. म्हणून लांबी बरोबर, तर लांबी काय आहे आपली? तीन एक्स वजा एक आहे. त्यांनी दिलेली लांबी किती? तीन एक्स वजा एक, म्हणजेच काय? तीन कंसात आठ आहे. आठ त्रिक किती? चोवीस. तीन कंसात आठ वजा एक बरोबर चोवीस वजा एक म्हणजे किती आली? तेवीस. हम्म. आता रुंदी काढूया. रुंदीचं काय समीकरण? दोन एक्स वजा दोन. दोन एक्स वजा दोन म्हणजेच काय? दोन कंसात आठ वजा दोन, आठ दोन्ही सोळा, सोळा वजा दोन किती? चौदा. तर लांबी तेवीस आली आणि रुंदी किती? चौदा. तर मग आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ बरोबर म्हणजेच काय? लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी बरोबर. तर लांबी किती? तेवीस आहे आणि रुंदी किती? चौदा. तेवीस गुणिले चौदा, तेवीस गुणिले चौदा बरोबर. आता मी हे पूर्ण सोडवणार नाही, तर चारी त्रिकोण बारा म्हणजे मला एकक स्थानी काय मिळते? दोन मिळते. तर एकक स्थानी दोन असलेला माझ्याकडे एकच ऑप्शन आहे तीनशे बावीस आणि झिरो पॉईंट झिरो तीनशे बावीस. तर हे दोन उत्तर येणार. तर इथं आपल्याला दोन पर्याय निवडायचे होते. तर पहिला पर्याय येणार आहे एक तीनशे बावीस चौ सेमी आणि दुसरा पर्याय येणार आहे झिरो पॉईंट झिरो तीनशे बावीस चौमी. हे मीटरमध्ये येणार आहे आयताचे क्षेत्रफळ आणि हे काय येणार आहे सेंटीमीटरमध्ये. आता जर तुम्हाला करून बघायचं असेल तर काय येणार आहे? तेवीस गुणिले चौदा, चौदा त्रिक बेचाळीस दोन अठ्ठेचाळीस चार, चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि चार किती बत्तीस, म्हणजे काय आला आपलं उत्तर तीनशे बावीस. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तीनशे चारची गुणाकार व्यस्त व नऊशे दोनची गुणाकार व्यस्त यांच्या बेरजेतून नऊशे पाचची गुणाकार व्यस्त संख्या वजा केल्यास उत्तर काय येईल? तर तीनशे चारची गुणाकार व्यस्त पहिल्यांदा लिहून घेऊया. तर ऑप्शन काय बघा, पहिला सात छेद नऊ आहे, दुसरा पाच छेद नऊ आहे, तिसरा आठ छेद नऊ आहे आणि चौथा काय एक आहे. तर पहिला तीनची गुणाकार तीनशे चारची गुणाकार व्यस्त, तीनशे चारची गुणाकार व्यस्त काय आहे? तीनशे चारची गुणाकार व्यस्त म्हणजे काय, चार वरती जाणार तीन खाली येणार, म्हणजे काय चार छेद तीन. हम्म. पुढे नऊ छेद दोनची गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त काय येणार दोन छेद नऊ. पुढे काय नऊ छेद पाचची गुणाकार व्यस्त, नऊ छेद पाचची गुणाकार व्यस्त काय येणार नऊ छेद पाचची गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त बरोबर पाच छेद नऊ येणार, पाच छेद नऊ. आता काय म्हणलंय तीन छेद चारची गुणाकार व्यस्त व नऊ छेद दोनची गुणाकार व्यस्त यांच्या बेरजेतून, म्हणजे यांची पहिल्यांदा बेरीज करायला लागणार आपल्याला, म्हणजे काय करायला लागणार मला चार छेद तीन अधिक दोन छेद नऊ यांच्या बेरजेतून काय करायचं आहे नऊ छेद पाचची गुणाकार व्यस्त वजा करायचे. यांच्या बेरजेतून मला वजा काय करायचं आहे नऊ छेद पाचची गुणाकार व्यस्त, म्हणजे मला हे सोडवायचं आहे. तर आता हे कसं सोडवणार, पहिल्यांदा मी तिरकस गुणाकार करतो, म्हणजे काय येणार नऊ चौक छत्तीस अधिक तीन दोन्ही सहा भागिले नऊ त्रिक सत्तावीस वजा पाच छेद नऊ बरोबर छत्तीस अधिक सहा किती बेचाळीस, बेचाळीस छेद सत्तावीस वजा पाच छेद नऊ. तर याचा एलसीएम काय येतो सत्तावीस आणि नऊचा सत्तावीस एलसीएम येणार. मग एलसीएम सत्तावीस येतोय म्हणजे मी सत्तावीस खाली करण्यासाठी नऊ त्रिक सत्तावीस आणि पाच त्रिक पंधरा, म्हणजे काय बेचाळीस वजा पाच त्रिक पंधरा छेद सत्तावीस.
आता बेचाळीस वजा पंधरा किती येणार आहे? बेचाळीस वजा पंधरा, सात चार एक दोन, सत्तावीस, बरोबर किती? सत्तावीस. आणि खाली छेदात पण किती? सत्तावीस. सत्तावीस छेद सत्तावीस म्हणजे किती आलं उत्तर? एक. तर माझं या प्रश्नाचं उत्तर किती आले? चौथा ऑप्शन एक येणार. तर या प्रश्नाचं उत्तर येणार आहे माझं एक. इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे.